दुधी म्हटलं की नाक मुरडणारे घरातील सर्वच जण हा नाश्ता खूप आवडीने खातील. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण दुधीपासून मस्त खमंग कुरकुरीत चमचमीत तितकाच चटकदार असा नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता चवीला खूपच जबरदस्त लागतो, बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. त्यासाठी खलबत्त्यामध्ये 10 ते 15 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, 2 ते 3 हिरवी मिरची, 1 चमचा अख्खे धने घालायचे आहेत, छोट्या चमच्याने 1 चमचा जिरे आणि आता याचा ठेचा करून घ्यायचा. तर बघा अशा पद्धतीचा ठेचा इथे मी करून घेतला. आता बघा इथे मी एक दुधी घेतला आहे, 200 ग्रॅम दुधी घेतला आहे. दुधी स्वच्छ धुवून घेतला, त्याचं देठ कापून घेतलं. आता हा दुधी भोपळा जो आहे तो किसून घ्यायचा आहे. दुधी कोवळा असल्यामुळे याची साल मी नाही काढली, सालासकटच हा दुधी इथे किसून घेतलेला आहे. तर आता हा नाश्ता बनवण्यासाठी यामध्ये 1 कप बेसन म्हणजे डाळीचं पीठ घालायचं आहे. आपला नाश्ता छान कुरकुरीत व्हावा यासाठी या चमच्याने यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. यामध्ये आपण सोडा वगैरे नाही घालणार आहोत, त्यामुळे यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण तयार केलेला ठेचा, आले लसूण धने जिरेचा जो ठेचा केला होता तो टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा ओवा. तर ओवा अशा पद्धतीने हातावरती चोळून टाकायचा, म्हणजे याची मस्त अशी चव नाश्त्यामध्ये उतरते. छोट्या चमच्याने 1 चमचा आमचूर पावडर घातली आहे. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा दही वापरू शकता. 1 चमचा चाट मसाला घातला आहे, 1 चिमूटभर हिंग. आमचूर पावडर आणि चाट मसाले मस्त अशी चटकदार चव येते नाश्त्याला. छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद, अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट, 1 चमचा पांढरे तीळ आणि भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर. आता सुरुवातीला पाणी वगैरे न टाकता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण दुधीमध्ये भरपूर पाणी असते आणि आपण जर सुरुवातीलाच पाणी टाकलं तर मग आपलं हे पीठ पातळ होऊ शकते. त्यामुळे सुरुवातीला पाणी न टाकता मिक्स करून घ्यायचं, नंतर थोडं थोडं पाणी टाकून सैलसर असं मिश्रण आपल्याला याचं करायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही, खूप जास्त पातळसुद्धा नाही. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मस्त सैलसर असं मिश्रण तयार करूया. तर बघा अशा पद्धतीचं सैलसर असं मिश्रण इथे मी बनवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता, जास्त पातळ नाही, जास्त घट्टसुद्धा नाही. तर आता हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी 4 चपात्या घेतल्या आहेत. तुम्ही शिल्लक उरलेल्या चपात्या घेऊ शकता किंवा ताज्या घेऊ शकता, कुठल्याही चपाती तुम्ही इथे घेऊ शकता. तर बघा एक चपाती घ्यायची आहे, तयार केलेलं जे मिश्रण आहे ते 2 चमचे मिश्रण याच्यावरती टाकायचं आहे आणि हे मिश्रण संपूर्ण चपातीला अशा पद्धतीने पसरून लावून घ्यायचं.
सगळ्या चपातीला मिश्रण व्यवस्थित असं पसरवून लावून घ्यायचं आहे. त्यानंतर चपातीची गुंडाळी करून याचा रोल करून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने घट्ट अशी चपाती गुंडाळून घ्यायची आणि याचा रोल तयार करायचा. अशाच पद्धतीने सगळ्या चपात्याचे आपल्याला रोल करायचे आहे. तर बघा चारही चपात्याचे रोल इथे मी करून घेतलेले आहेत. तर बघा या भांड्यामध्ये इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता गरम पाणी केलेल्या या भांड्यामध्ये आपली जी चपातीचा रोल केलेली चाळणी आहे ती व्यवस्थित ठेवायची आणि मीडियम गॅसवर एक 7 ते 8 मिनिटे हे रोल आपण वाफून घेणार आहोत. तर मीडियम गॅसवरती एक 7-8 मिनिट हे रोल वाफून घेतले आणि आता आपले जे रोल आहे ते व्यवस्थित वाफून झाले आहेत. गॅस बंद करूया आणि हे रोल बाहेर काढून घेऊया. आणि आता हा जो रोल आहे हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर सुरीने रोल अशा पद्धतीने कट करून घ्यायचा. बघा हे रोल गरम असताना कट केले तरी काही हरकत नाही, थंड झाल्यावरही कट करू शकता. तर बघा अशा पद्धतीने हा रोल इथे मी कट करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे रोल कट करून घ्यायचे. आता कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेल कडकडीत गरम करायचं, नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि एक वेळेस कढईमध्ये बसतील तेवढे कट केलेले जे रोल आहेत ते टाकायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती छान अलटपलट करून मस्त खमंग कुरकुरीत होईपर्यंत हा नाश्ता आपण तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, कारण हाय फ्लेमवर जर हा नाश्ता तळला तर वरतून लवकर लालसर होतो पण आतमध्ये मऊच राहतो. त्यामुळे मीडियम गॅसवर छान अलटपलट करून हा नाश्ता तळून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत मस्त कुरकुरीत होतो. तर तुम्ही इथे बघू शकता आता आपला नाश्ता किती मस्त असा तळून झालेला आहे. हा नाश्ता बनवायला खूप सोपा आहे आणि चवीला एवढा भन्नाट आणि जबरदस्त लागतो की तुमच्या घरी नेहमी नेहमी हा नाश्ता बनवण्यासाठी आग्रह होईल. वरतून मस्त कुरकुरीत, आतमध्ये छान खुसखुशीत, अजिबातही तेलकट होत नाही, बनवायलासुद्धा खूप सोपा आहे. बघा मस्त कुरकुरीत असा नाश्ता झालेला आहे. वरतून छान कुरकुरीत होतो आणि आतमध्ये मस्त खुसखुशीत. तुमच्या आवडीच्या चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत हा नाश्ता तुम्ही सर्व करू शकता किंवा कुठलीही चटणी नसतानासुद्धा हा नाश्ता खायला खूप छान लागतो. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.